आवाज कोणाचा? शिवसेनेचा. आवाज कोणाचा? शिवसेनेचा.
शहरातील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करा, अशा मागणीचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चंद्रशेखर आझाद शाखेच्या वतीनं महापालिका प्रशासनाला देण्यात आलंय. या कुत्र्यांच्या चावण्यामुळे कुणाला दुखापत झाली तर संबंधित अधिकाऱ्यांवर न्यायालयात जाण्याचा इशारा देखील सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मनपा प्रशासनाला देण्यात आलाय.
गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मध्ये कुत्र्यांची प्रचंड प्रमाणात अशी दहशत पसरलेली आहे. कालच आमच्या अलंकार सोसायटीमध्ये कुत्र्यांनी एका लहान बालकावर हल्ला केला, परंतु ह्या प्रकार फक्त एका भागात नाही तर संपूर्ण धुळे शहरात पसरलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही इथं संपूर्ण धुळे शहराचे साहेब, ज्यांच्या अंडरमध्ये कुत्रे पकडायचं काम आहे, असे वसावे साहेब समोर आहेत. आणि वसावे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सांगितलंय की वॉल कंपाऊंड बांधायचं काम चालू आहे. ते वॉल कंपाऊंड बांधल्या गेल्यावर वरखेडीच्या डेपोजवळ ते कुत्रे पकडणार आहेत आणि त्यांचं निर्बीजीकरण करणार आहेत. तर आम्ही त्यांना <clears throat> या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, जर तुम्ही लवकर 8 नाही, तुम्हाला 15 दिवस देतो वसावे साहेब, तर 15 दिवसात तुम्ही सगळे कुत्रे पकडले नाही आणि त्यांचं काम चालू केलं नाही आणि कुठं जर दुर्घटना घडली, कोणाला चावलं, कोणाचा मृत्यू झाला, तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कोर्टात जाऊ. हायकोर्टामध्ये आम्ही स्पेशल वकील लावलेला आहे, कारण की या कुत्र्यांचा त्रास आहे ना इतका भयानक वाढला आहे ना, लहान लहान लोकांचे जीव जाऊ राहिले, लहान लहान मुलींचे जीव जाऊ राहिले, म्हाताऱ्या माणसांचे जीव जाऊ राहिले, अक्षरशः लचके तोडले जाते, तरी महापालिकेच्या प्रशासनाला लाज नाही वाटत आहे. म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धुळे मनपाच्या आयुक्तांना आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर याच्या पुढं तुम्ही लवकरात लवकर कुत्रे पकडले नाही, त्यांचं निर्बीजीकरण केलं नाही, वसावे साहेबांनी सांगितल्यानुसार 15 दिवसात कारवाई झाली नाही, तर हा व्हिडिओ आम्ही हायकोर्टात दाखवू आणि संबंधिताविरुद्ध पुन्हा दाखल करू. आम्ही ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडनं मागणी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान यावेळी बाबू पटेल, पंकज भारसकर, महानगर प्रमुख संदीप चौधरी, सागर निकम, मनोज शिंदे, सागर साळवे, विलास खेमनार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra News, धुळे.